Nashik Mahanagarpalika अंतर्गत अग्निशमन म्हणजेच फायरमन, त्याचबरोबर चालक पदासाठीच्या एकशे शहाऐंशी पदांसाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. आजच ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. या अगोदर अभियंता पदासाठीची जाहिरातसुद्धा जाहीर करण्यात आली होती. तर अग्निशमन आणि चालक पदासाठीची जी जाहिरात आहे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नाशिक महानगरपालिका दिनांक चार नोव्हेंबरची ही जाहिरात आहे. आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील आपत्ती व्यवस्थापन अग्निशमन संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठीची ही जाहिरात. अर्ज प्रक्रिया ही सुरू होत आहे. पाहू शकता याबाबतची कालावधी आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे सेम कालावधी असणार आहे. अभियंतासाठीचा जो लिंक आहे त्या पद्धतीनेच दोन पदे आहेत, चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन गट क संवर्ग, वेतन श्रेणी एस सहा एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे एकूण छत्तीस जागा. फायरमन या पदासाठी पाहू शकता अग्निशामक या पदासाठी गड्ड संवर्ग एस सहाची वेतन श्रेणी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे इतकी एकशे पन्नास जागा, अशा एकूण एकशे शहाऐंशी जागा असतील. अर्ज प्रक्रिया दहा नोव्हेंबर ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान असेल. परीक्षेची तारीख ही पुढे कळवली जाईल. मुख्य म्हणजे ही परीक्षा जी आहे ही टी सी एस मार्फत घेण्यात येणार असून यासाठी परीक्षेचं जे फी आहे ॲप्लिकेशन फी एक हजार रुपये खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी ॲप्लिकेशन फी अर्जाची फी असणार आहे. डिटेलमध्ये संपूर्ण जाहिरात जी आहे उपलब्ध आहे. प्रत्येक पदानुसार चालक आणि यंत्रचालक, वाहन चालक या पदासाठीचे एकूण छत्तीस जागा सामाजिक आणि जे समांतर आरक्षण आहे त्यानुसार चेक केले जाऊ शकतात. शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य असेल. वाहनचालक या पदावर किमान तीन वर्ष काम केल्याचा अनुभवसुद्धा असणे आवश्यक आहे. वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणं आवश्यक. त्याचबरोबर मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावं यासाठी मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा असणं आवश्यक आहे. लिहिणे, वाचणे आणि बोलणे. शारीरिक पात्रता किमान उंची जी आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिला उमेदवारांची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, छाती साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर ही आवश्यक आहे, पाच सेंटीमीटर जास्त. त्याचबरोबर वजन जे आहे किमान पन्नास किलोग्राम पुरुष आणि किमान शेहेचाळीस किलोग्राम महिलांसाठी आवश्यक आहे. दृष्टी ही चांगली असणं आवश्यक आहे. आता यासाठीचा पाठ्यक्रम कसा आहे तर उमेदवारांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना राज्य अग्-, अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांच्या अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर त्या प्रशिक्षण केंद्राचा तीन महिने कालावधीचा पा-, प्राथमिक अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम जो आहे हा पूर्ण करणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतरनं दुसरं पद फायरमन, फायर फायटर, अग्निशामक या पदासाठी वेतनश्रेणी पाहिली आपण. एकूण पदे जे आहेत चेक करू शकता, एकशे पन्नास कसे विभागलेत. शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असणं आवश्यक आहे. मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावं यासाठी मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा आवश्यक आहे. आणि यानंतरनं जी शे शारीरिक पात्रता आहे ती सेम त्या पद्धतीची असणार आहे दोन्ही पदांसाठी, ते चेक करू शकता. सर्वसाधारण सूचनासुद्धा जाहीर करण्यात आली आहेत. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्यासाठीची लिंक ही टी सी एस मार्फत दिली जाईल. आता यानंतर जी वयाची पात्रता आहे, किमान वयोमर्यादा खुला मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अठरा आणि अराखीवसाठी अठरा ते अडतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत ही वयोमर्यादा असणार आहे. संपूर्ण जे अभ्यासक्रम आहे परीक्षेसाठीचा हा सुद्धा डिटेलमध्ये या जाहिरातीमध्ये जाहीर करण्यात आला आहे. ही टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण जाहिरात उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठीची डिटेलमध्ये माहिती ही उपलब्ध आहे, चेक करू शकता. संवर्गासाठी महत्त्वाचे जे कागदपत्र आहेत काय काय लागणार आहेत याचीसुद्धा माहिती या जाहिरातीमध्ये जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता परीक्षेचं स्वरूप, यामध्ये चालक, यंत्रचालक या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा दहावीच्या दर्जाच्या समान परीक्षा असेल. मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयावर तांत्रिक विषयावरचे पंधरा प्रश्न यामध्ये असेल. एकूण साठ प्रश्न, एकशे वीस गुण आणि नव्वद मिनिटांची परीक्षा असेल. सेम दोन्हीसाठी दहावीच्या दर्जाच्या समान ही परीक्षा घेतली जाईल. त्यानंतरनं यामध्ये जर आपण पुढे चेक केलं, ही परीक्षा जी आहे या परीक्षेसाठी महत्त्वाचे लागणारे कागदपत्र काय काय लागतील याचीसुद्धा माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने अग्निशमन विभागांतर्गत नाशिक महानगरपालिकेअंतर्गत ही पदभरती प्रक्रिया जी आहे यामध्ये वाहनचालक आणि त्याचबरोबर अग्निशमन फायर फायटर या पदासाठीची जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.